आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. महायुती व राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचार सभेची रॅलीने सांगता केली. टाकळीवाडी येथे डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा टाकळीवाडी येथे घर टू घर प्रचार करीत असताना आजचा शेवटचा दिवस मोठ्या उत्साहात श्री गुरुदत्तचे सर्व कर्मचारी व गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी मिळून मोटरसायकल रॅलीने सांगता केली. यावेळी बाबासाहेब वनकोरे, संपादक रमेश विरणगे, बाहुबली पाटील, अनिकेत चव्हाण आणि सर्व गुरुदत्त शुगरचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
गेले 15 दिवस विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं टाकळीवाडीमध्ये ज्या ज्या पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी, आघाड्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी, सर्व गुरुदत्त कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी वर्ग, सर्वच गटाचे प्रमुख कार्यकर्ते यांनी सर्वांनी जी गेली 15 दिवस मेहनत घेतलेली आहे आणि डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचं चिन्ह शिट्टी हे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी एक रॅली काढून प्रचाराची सांगता आम्ही या ठिकाणी करत आहोत. गेल्या 15 दिवसामध्ये लोकांच्या मधला जर उत्साह बघितला आणि लोकांच्या मध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी काम केलेली जी कामं आहेत त्या कामाची जर पोहोच बघितली तर 100% लोक यावेळेला डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना मताच्या रूपानं त्याची पोचपावती देणार आहेत आणि त्यांना मताच्या रूपानं आशीर्वाद देणार आहेत असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतोय. आणि ज्या ज्या घटकांनी गेल्या 15 दिवसामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी अहोरात्र मेहनत घेतली त्या सर्व घटकांचं आम्ही या ठिकाणी आभार मानत आहोत. आणि प्रचाराचा, सार्वजनिक प्रचाराचा आज सांगता या ठिकाणी होत आहे. सार्वजनिक प्रचार जरी थांबला तर देखील कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे की उद्या, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस अजून देखील ज्या ठिकाणी राहिलेला असेल त्या ठिकाणी यड्रावकर साहेबांचं चिन्ह पोहोचवावं आणि आपण जे 15 दिवस प्रामाणिक प्रयत्न केलेत त्या प्रामाणिक प्रयत्नाचं रूपांतर मतपेटीपर्यंत जाण्यापर्यंत करावं आणि यड्रावकर साहेबांचा विजय सुखकर करावा अशी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करतो. आणि आपण केलेल्या मेहनतीबद्दल, आपण केलेल्या कष्टाबद्दल पुन्हा एकदा यड्रावकर साहेबांच्या मार्फत आणि गावातील समस्त पुढाऱ्यांच्या मार्फत आम्ही सर्वच घटकाचा या ठिकाणी आभार मानतो आणि हा सांगता समारंभ संपला असं जाहीर करतो.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.